मित्रांनो, आज इथे समुद्राच्या लाटा खूप उसळी घेत आहेत. खूप मला तर काही शब्द सुचत नाही आहेत. हे बघू शकता, हे काळ्या रंगाचे असे हे त्रिकोणी दगडी आहेत. हे सुशोभीकरणाचे दगडी आहेत आणि या दगडीमधूनच हा समुद्र आहे. समुद्राचं पाणी किनाऱ्यावरती आलं तरी पाणी जास्तीत जास्त वरती येतं आणि जे काळ्या रंगाचे हे दगडी ठेवली आहेत त्याच्यामुळे पाणी जास्त वरती उसळी घेत नाही. तुम्ही बघू शकता, मी आता इथे या किनाऱ्याच्या पट्ट्यावरती बसलेलो आहे स्टँडवरती. आणि आज रविवार असल्यामुळे खूप जण इथे आज हा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हा मरीन ड्राईव्हचा परिसर पूर्ण भरलेला आहे सर्वांनी. खरंच मित्रांनो, काही शब्दच नाही सुचत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.